सोलापूर विमानतळावर विमानाचं लँडिंग करताना विमानाच्या पंखात पतंगाचा मांजा अडकला असा धक्कादायक प्रकार घडलाय. मात्र पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. सोलापूर विमानतळावर विमानाचं सुरक्षित लँडिंग झालेलं आहे. दुपारी दोनच्या दरम्यान काल मुंबईहून सोलापूरला विमान आलं. यामध्ये एकूण चौतीस प्रवासी प्रवास करत होते. पतंग उडवणाऱ्या अल्पवयीन मुलाला आणि त्याच्या पालकांना पोलिसांनी समज दिली. विमानतळ परिसरात nylon manja विक्री करणाऱ्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी प्रीतम पंडित यांना विचारूया. प्रीतम, काय अधिक सांगाल?
नक्कीच सुवर्णा, पाहायला गेलं तर पंधरा दिवसापूर्वी मुंबई सोलापूर ही विमानसेवा सुरू झाली होती. याचा दुपारचा टायमिंग आहे आणि का दुपारी त्या सुमारास मुंबईवरून सोलापूरच्या दिशेने जे चौतीस विमान विमानात विमान आहे ते येत होतं. येत असताना त्याचं लँडिंग होत असताना विमान परिसरात मांजाच्या माध्यमातून पतंग उडवणाऱ्या ज्या अल्पवयीन मुलांच्या चुकीच्या चुकीमुळे हे जे पतंगाचा मांजा आहे तो पंख्यात अडकला आणि अडकल्यामुळे कुठेतरी विमानाला धोका निर्माण झाला होता. मात्र पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. आपण पाहू शकतो की सोलापूर विमानतळ हे महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी जर मांजासारखे पतंग उडवत असतील तर त्या दृष्टीने सुरक्षेच्या दृष्टीने आता उपाययोजना होणे गरजेचं आहे. मात्र असं असलं तरी मुंबईवरून येणाऱ्या या विमानाला कुठली सुरक्षेच्या ठिकाणी उतरवण्याचं गरजेचं होतं. मात्र असं असलं तरी मांजाची विक्री मोठ्या प्रमाणात राजरोसपणे सोलापूर शहरात होत असते. याच्या आता M I D C police ठाण्यात या बाबतीत फिर्याद दाखल करण्यात आली होती आणि फिर्याद दाखल केल्यानंतर जो अल्पवयीन मुलगा आहे किंवा त्याचे पालक आहे त्यांना बोलवण्यात आलं आणि त्यांना समज देऊन सोडवण्यात सोडण्यात आलं आहे. मात्र विमानतळ परिसरात विक्री करणाऱ्या एका व्यक्तीविरोधात आता M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. असं असलं तरी आपण पाहू शकतो की दृश्यांच्या माध्यमातून जे अल्पवयीन मुले आहेत जी विमा विमान विमानतळाची सुरक्षेची भिंत आहे ते ओलडून विमान जे तळ आहे, परिसर आहे त्यामध्ये प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्की नक्की
त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून.
नक्की त्यामुळे मग त्या लहान मुलाला आणि त्याच्या पालकांना समज देण्यात आली. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.